नमस्कार. आज आपण मराठीमधील महत्त्वाचा घटक म्हणजे विरामचिन्हे याविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. ही विरामचिन्हे केव्हा वापरतात? तर जेव्हा आपण बोलत असतो तेव्हा मध्ये मध्ये थांबत असतो. या थांबण्यालाच विराम असे म्हणतात. लेखनामध्ये हा विराम ज्या वेगवेगळ्या खुणांनी किंवा चिन्हांनी दाखवला जातो त्या चिन्हांना विरामचिन्हे असे म्हणतात. मराठी भाषेत एकूण 9 प्रमुख विरामचिन्हे आहेत. ते आपण सविस्तरपणे पाहूयात. नंबर 1 पूर्णविराम, नंबर 2 अर्धविराम, नंबर 3 स्वल्पविराम, नंबर 4 अपूर्णविराम, नंबर 5 प्रश्नचिन्ह. हे कशा चिन्हांनी दाखवले जातात ते सुद्धा समोर कंसात चिन्ह दाखवले आहेत. नंबर 6 उद्गार चिन्ह, नंबर 7 एकेरी अवतरण चिन्ह व दुहेरी अवतरण चिन्ह, नंबर 8 संयोग चिन्ह, नंबर 9 अपसारण चिन्ह, त्याला आपण डॅश सुद्धा म्हणतो. सविस्तरपणे आपण समजावून घेऊयात. नंबर 1 पूर्णविराम केव्हा वापरतात? वाक्य पूर्ण झाले आहे हे दाखवण्यासाठी वापरतात. उदाहरणार्थ, मी अभ्यास करतो, वाक्य पूर्ण झालं. आता नंबर 2 अर्धविराम केव्हा वापरतात? दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययांनी जोडतात तेव्हा वापरतात. उदाहरणार्थ, गड आला पण सिंह गेला. नंबर 3 स्वल्पविराम केव्हा वापरतात? एकाच जातीचे शब्द लागोपाठ आल्यास वापरतात. उदाहरणार्थ, गंगा स्वल्पविराम, यमुना स्वल्पविराम, कावेरी स्वल्पविराम, गोदावरी स्वल्पविराम, नर्मदा स्वल्पविराम, भीमा या नद्या आहेत यावेळेस. आणि दुसरं केव्हा वापरतात? हाक मारताना नावापुढे वापरतात. उदाहरणार्थ, राम पेन दे. नंबर 4 अपूर्णविराम केव्हा वापरतात? वाक्याच्या शेवटी तपशील देताना वापरतात. उदाहरणार्थ, नामाचे प्रकार पुढीलप्रमाणे: 1 सामान्य नाम, 2 विशेष नाम, 3 भाववाचक नाम. नंबर 5 प्रश्नचिन्ह केव्हा वापरतात? वाक्यात प्रश्न विचारला असेल तर वाक्याच्या शेवटी वापरतात. उदाहरणार्थ, तू कोण आहेस? 6 उद्गारचिन्ह केव्हा वापरतात? मनातील भावना व्यक्त करणाऱ्या शब्दांच्या शेवटी वापरतात. उदाहरणार्थ, बाप रे, केवढा मोठा हा साप. नंबर 7 एकेरी अवतरण चिन्ह केव्हा वापरतात? एखाद्या शब्दावर जोर देताना किंवा दुसऱ्याचे मत सांगताना वापरतात. उदाहरणार्थ, गांधीजींनी चले जाव ही घोषणा दिली. दुहेरी अवतरण चिन्ह केव्हा वापरतात? बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द देताना वापरतात. उदाहरणार्थ, करण म्हणाला, मी सहलीला येईन. नंबर 8, संयोग चिन्ह केव्हा वापरतात? नंबर 1, दोन शब्द जोडताना वापरतात. उदाहरणार्थ, 3 4. नंतर केव्हा वापरू शकतात? नंबर 2, ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास वापरतात. उदाहरणार्थ, मला पावसात भिजायला खूप आवडते. शेवटचे विरामचिन्ह नंबर 9, अपसारण चिन्ह, त्याला आपण डॅशसुद्धा म्हणू शकतो, आडवी रेष. हे केव्हा वापरतात? नंबर 1, बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास वापरतात. उदाहरणार्थ, मी गेलो पण यावेळी. आणि नंबर 2 केव्हा वापरतात? स्पष्टीकरण द्यायचं असल्यास वापरतात. उदाहरणार्थ, तो मुलगा परीक्षेत प्रथम आला. प्रकारे आज आपण मराठीतील एकूण 9 प्रमुख विरामचिन्ह पाहिली आहेत. ही विरामचिन्हे पुन्हा पुन्हा पहा आणि पुस्तकातून प्रत्येक विरामचिन्हाची 20 वाक्य वहीमध्ये लिहून काढा, म्हणजे तुमचे विरामचिन्ह एकदम परफेक्ट होऊन जातील. धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.